ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या आंबा महोत्सवामुळे ग्राहक आणि शेतकरी एकमेकांच्या थेट संपर्कात येत आहेत. शेतकऱ्यांना या ठिकाणी उत्तम ग्राहक मिळत आहेत, तर ग्राहकांना उत्तम प्रतीचा आंबा अतिशय रास्त दरामध्ये मिळत असल्याकारणाने ग्राहकही खुश आहेत. आगामी बारा मेपर्यंत हा आंबा महोत्सव ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. काही ग्राहकांच्या या प्रतिक्रिया.
मी सुहास आपटे. मी आंबा महोत्सवाला गेले पाच वर्ष तरी येतो आहे आणि इकडची क्वालिटी ही ओरिजिनल देवगड ची असते हे मला खात्रीने सांगतो, कारण मी देवगडचा आहे आणि याने खूप फायदा होतो, कारण एक स्वस्त मिळतं आणि क्वालिटी प्रॉडक्ट मिळतं.
दरवर्षी आम्ही स्वामी समर्थ हापूस आंबा नक्कीच घेतो आणि खूप गोड असतात, खूप चांगली चविष्ट असतात. त्यामुळे आम्ही परत ह्या याला आलेलो आहे, भेट द्यायला आलेलो आहे. Thank you so much Gavdevi त्याला की आम्हाला एवढे छान छान आंबे प्रदर्शनातून मिळत आहेत आणि स्वामी समर्थांसाठी खूप छान.
महेंद्र दामोदर पाटील माझं नाव आहे. आम्ही ठाण्याहून आलो, चेकनाक्यावरून. दरवर्षी आम्ही या प्रदर्शनात येतो. आंबे वगैरे छान असतात आणि कोकणी मेवा वगैरे चांगला मिळतो.
अ, माझं नाव पंकज कदम. आपला ब्रँड आहे जय भवानी. आपल्याकडे विविध प्रकारची पिठं आहेत, मसाले आहेत, लोणची आहेत, बिना तेलाची लोणचीसुद्धा आहेत गुळापासून बनवलेली, गावठी कडधान्य आहेत नॅचरली केलेली, पापड आहेत विविध विविध प्रकारचे, शेवया, पोहे, लाल पोहे, चटणी, तिळकूट, मिरची. आणि खास आपल्याकडे आकर्षण म्हणजे ओले काजूगर कोकणातले. इव्हन आपल्याकडे घरपोच सेवा पण आहे.
नमस्कार, मी सौ विनया पाटील. अं, आम्ही दरवर्षीच इथे येतो. अं, म्हणजे आम्ही ठाण्यातच आता दोन वर्षापासून आलो आहेत आणि जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून मी इथे अवश्य भेट देते. अं, सुरुवातीला आम्हाला काही सगळं समजत नव्हतं, नव्यानेच आलो होतो, पण आता दोन वर्षाचा अनुभव झाला आणि सगळं प्रॉडक्ट खूप सुंदर मिळतं. अं, आणि सगळ्यांनी अवश्य इथून भेट द्या आणि आपल्या कोकणी अं, उद्योजकांना अं, थोडासा हातभार लावा आणि आपलं नॅचरल जे फ्रूट आहे त्याचा आस्वाद घ्या, निदान आंब्याचा तरी.